फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आता आम्ही चार कारखाने चालतो, यवतमाळचा यावेळी चालतो, दोन लाखाचं सव्वा दोन लाखाचं क्रशिंग केलं त्याच्यात. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये विदर्भात ऊस झाला. आता त्यांनी मला सांगितलं की पाच फुटाच्या ऊसामध्ये मधली लाईन जर स्वीट सोरगमची लावली तर पंचवीस टन ते पण निघेल. म्हणजे सत्तर ऐंशी टन म्हणजे शंभर टनाच्या वरती गेला तर अडीच लाख रुपयाचा एकरी ऊस झाला. की सुखी समृद्ध संपन्न Vidarbha करायचं असेल तर शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावं चांगली झाली पाहिजे, स्मार्ट शहरं नाही स्मार्ट विलेजेस झाली पाहिजे. ते कोणत्या जातीचे आहे, कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या गटाचे आहे हा प्रश्न महत्वाचा नाही. ते सगळेजण मिळून जर या एका उद्दिष्टाकरता काम करतील तर मी तुम्हाला लिहून देतो, विदर्भामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. सातत्याने बीटी आणि मी बॅकलॉगवर एवढं भांडत होतो. एकदा तर सुशील कुमार शिंदे काल माझ्याकडे दिल्लीत आले होते, अधिवेशन घ्यायला लावलं त्यांना आम्ही निमाच्या बोटीत बसून. आज आपण त्याची कल्पना, पण ही टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफॉर्मेशन होतच नाही. कारण कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय, लेक्चरर्स यांचं काम आहे की यांनी लोकांना बोलवलं पाहिजे, ते ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्याकडनं झालं पाहिजे, ते होत नाही. ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. मी एकदा पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या व्ही सी साहेबांना सांगितलं होतं की जोपर्यंत एका एकरमध्ये बारा क्विंटल सोयाबीन होत नाही मला काही सांगू नका, म्हणलं मी नाही ऐकत तुमचं काही. आणि मी तर म्हणलं मी या मताचा आहे की तुम्ही बीट सीड तयार करा, तुमचा ब्रँड तयार करा, विका, तुमचे पगार काढा. तुम्ही तुमच्या विद्यापीठामधून जर तुम्ही चांगलं सीड तयार, तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमचे पगार सरकारी पैशातून देतो, जरूर देऊ, पाचवं वेतन आयोग, सहावं जे पाहिजे ते घ्या, परफॉर्मन्स दाखवा. Financial audit is very important, but performance audit is more important than financial audit. तुम्ही या गोष्टीमध्ये जर तुम्ही आम्हाला सहकार्य कराल तर प्रगती होईल. आणि त्यांनी आता यावेळी पुष्कळ नवीन प्रयोग केले. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विशेषतः शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं, क्वालिटी चांगली करणं आणि मग मार्केट उपलब्ध करणं. आता मार्केट उपलब्ध करणं आपल्या हातात नाही आहे. बघा आपण जगाच्या किती मागे आहोत. जगात कुठेही संत्रा ट्रकमध्ये टाकून विकायला मार्केटमध्ये नेत नाही. हे आपला देश आहे का इथे आपण नेतो आणि तो काय किती दलालीमध्ये, दलाली तर घेतोच, अजून दहा टक्के याचे का, पाच टक्के त्याचे काप, आणि काही सडतात काही फेकतात. आपल्या छोट्या संत्र्याला किंमत नव्हती, आता रामदेव बाबांनी टाकला अठरा रुपये किलो, म्हटलं बावीस रुपये करा. नांदेडला तर नांदेडवाल्यांनी भाव वाढवले. म्हणजे मदर डेअरी आमच्याकडे आली तर दिनशापासून तर हल्दीरामपर्यंत तीन तीन रुपये लिटर भाव वाढले, पण ती नसती आली त्यांनी नसते वाढवले.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या छोट्या संत्र्यालाही मार्केट आहे आणि आपल्याला त्या टेक्नॉलॉजी जर आपण आत्मसात केली तर आपल्या कलमा लावून देखील आपण वीस टनापर्यंत, पंधरा टनापर्यंत गेलो, उत्पन्न तिप्पट झालं तर त्याला मार्केट पण आहे. पण या संदर्भामध्ये खूप प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मला कधी कधी याचं कधी कधी थोडं दुःख होतं. मदर डेअरी आणली, सगळेजण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बोंबलतो, आमचा विकास नाही, तुमचा, आम्ही मागे मागे, तुम्ही का मागे आहात? आता एका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव लाख लिटर दूध एका जिल्ह्यात होतं, सांगली जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी लाख लिटर होतं, पुणे जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याहत्तर लाख लिटर होतं जिल्ह्यात, आणि अख्ख्या Vidarbhaमध्ये सगळे जिल्हे पकडून पन्नास लाख लिटर नाही दूध होतं. कोणी थांबवलं आपल्याला? आपल्या इथे आज अनेक ठिकाणी आता साडे साडेपाचशे कोटी रुपयाचा मदर डेअरीचा प्लांट सुरू केला, काम सुरू झालं. आम्ही धाराचा प्लांट सुरू करायला लावला की इथल्या सोयाबीनला भाव मिळावा म्हणून, त्याचंही त्यांनी काम सुरू केलं. पण आपल्या इथला शेतकरी जर तुम्ही आपल्या इथल्या गायी पाळणार नाही, त्यांना बरोबर योग्य प्रकारचं सिमेंट वापरून त्या गायी चांगल्या गोऱ्या होणार नाहीत, त्यातून पंधरा पंधरा लिटरच्या गायी तयार होणार नाही, दूध वाढणार नाही, मग नेपियर ग्रास लावून तुम्ही त्या हिरवा चारा वर्षभर पुरवणार नाही, सगळं आहे. पण कुठेतरी याच्यामध्ये इंटरेस्ट झाला पाहिजे आणि याच्यात जर ओनरशिप आली, इंटरेस्ट आला, इनिशिएटिव्ह घेतला गेला तर चित्र बदलायला वेळ नाही लागणार. मी आता सहज सांगत होतो की Vidarbhaमध्ये दहा हजार कोटी रुपयाची केवळ संत्र्याची इकॉनॉमी डेव्हलप होईल. मदर डेअरीच्या मार्फत दुधाची इकॉनॉमी एवढी मोठी आहे, म्हणजे मी तर हे सगळे प्रयोग करतो, माझ्या घाट्याचे प्रयोग होतात, मुलं फायद्याचे प्रयोग करतात. आपल्याकडे एवढं चांगलं आहे की ते जे तुमच्या खार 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 पाणी आहे इथे या मूर्तिजापूर आणि भागात, त्याच्यामध्ये आम्ही तयार केलं, खूप प्रयत्न केला, अजून जमलं नाही, की खाऱ्या पाण्यातले जे प्रॉन्स आहेत ते सिंगापूरला आठ हजार रुपये किलो, दुबईला सहा हजार रुपये किलो आणि नागपूरला सेंटर पडलं तर म्हणून आठशे रुपये किलो. सहा हजार मालगुजारी तलाव आहे आपल्याकडे Vidarbhaत तिकडे. आणि मी अनुभव आता आम्ही माझ्या मुलांनी तीनशे कंटेनर फिश समुद्रातलं घेऊन सर्बिया नावाच्या देशात एक्सपोर्ट केला. तुम्हाला विचारायला आला की आपण हे करायचं का, म्हणलं आपल्याला काय द्यायचं, तू थोडे आणतो, म्हणलं याचा घ्यायचं आणि त्याला द्यायचं, तू कर आणि एकदा अनुभव घे की आपल्याला काय कसं सांगता येईल लोकांना की कसं करता येईल. प्रत्येक ठिकाणी पोटेन्शियल आहे, पण यशस्वी उद्योजक, उद्यमशीलता, entrepreneurship is very important. Financial resources महत्वाचे आहेत, टेक्नॉलॉजी महत्वाची आहे, पण एंटरप्रिनरशिप, लीडरशिप नसेल तर मग आपण ते करू शकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंजाबरावांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर Vidarbhaमध्ये कापूस, सोयाबीन, संत्रा आणि ऊस काळाच्या ओघामध्ये एवढी बदल झाली आहेत. मी पवार साहेबांना धन्यवाद देईन, मी त्यांना आग्रह केला होता की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट किंवा पश्चिम नागपुरात का, पश्चिम महाराष्ट्रात का साहेब, काही काळ आमच्याकडे विदर्भात तुम्ही उघडलं पाहिजे. त्यांनी पैसे दिले आणि नागपूरजवळ आपल्या बुटीबोरीच्या जवळ आता मोठं इन्स्टिट्यूट उभं झालं, रिसर्च सुरू झाला, ऊस लागला. आता आम्ही चार कारखाने चालतो, यवतमाळचा यावेळी चालतो, दोन लाखाचं सव्वा दोन लाखाचं क्रशिंग केलं त्याच्यात. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये विदर्भात ऊस झाला. आता त्यांनी मला सांगितलं की पाच फुटाच्या ऊसामध्ये मधली लाईन जर स्वीट सोरगमची लावली तर पंचवीस टन ते पण निघेल. म्हणजे सत्तर ऐंशी टन म्हणजे शंभर टनाच्या वरती गेला तर अडीच लाख रुपयाचा एकरी ऊस झाला. शेवटी त्याच्याकरता आपल्याला शेतकऱ्यांना ट्रेन करावं लागेल. आम्ही नागपूरला प्रयत्न होता, सगळ्या व्यवस्था उभ्या केल्या. ॲग्रोविजनच्या याच्यात श्रीधरराव आहेत आमचे डायरेक्टर, यावेळी सगळे लोक जाऊन कसे दुरुस्त करता येईल. आणि यामध्ये जर पंजाबरावांनी जे चित्र स्वप्न बघितलं होतं की सुखी समृद्ध संपन्न Vidarbha करायचं असेल तर शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावं चांगली झाली पाहिजे, स्मार्ट शहरं नाही स्मार्ट विलेजेस झाली पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर जो भाव त्यांच्या मनामध्ये होता तो कृतीत उतरवण्यामध्ये आज अतिशय गतीने काम करण्याची गरज आहे. आणि ही काम करणाऱ्या लोकांची जेवढी संख्या वाढेल, ते कोणत्या जातीचे आहे, कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या गटाचे आहे, हा प्रश्न महत्वाचा नाही. ते सगळेजण मिळून जर या एका उद्दिष्टाकरता काम करतील तर मी तुम्हाला लिहून देतो, विदर्भामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. हे शक्य आहे, कठीण आहे, पण असंभव नाही आहे. कारण आपण बघा, डॉक्टरकडे जातो, साठ वर्षांचा दरवर्षी मेडिकल चेकअप करतो, तिथे काय आहे, पानाची तपासणी होते, पाण्याची तपासणी होते आणि मातीची तपासणी होते दरवर्षी. ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे. आपल्या इथल्या हेमगिरीमध्ये अमरावतीचाच मुलगा आहे वर्मा, ते जे भाजपचे अध्यक्ष वर्मा, दीप वर्मा, एम एस सी मध्ये आहे. त्यांनी इतकं सुंदर केलं आहे की चार हजाराचं युनिट आहे, ते ड्रम आहे फक्त, त्याच्यामध्ये ते आपलं जे कचाट निघतं ते जाळतात आणि त्याच्यामधून बायोचार तयार होतो, ऑर्गॅनिक कार्बन. आणि तो जर आपल्या सेंद्रिय खतात टाकला तर ज्या ठिकाणी point two zero organic carbon आहे तिथे ऊस झाला पस्तीस टन, आणि जिथे पॉईंट एट झिरो झाला तिथे झाला शंभर टन. आता हे आपल्या प्रत्येकाच्या शेतात कचाट आहे, निंदलं की निघते, वाळवलं की जळते, त्या ड्रममध्ये जाळून तो कार्बन जाळून तो फक्त खतात टाकणं आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं एवढं जरी झालं तरी विदर्भातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न हे दुपटीने वाढल्याशिवाय राहणार नाही. परंतु हे त्याच्यापर्यंत पोहोचलं तर पाहिजे.
आणि म्हणून जे काही स्वस्तातले प्रयोग आहेत, आम्ही केसापासून अमिनो ऍसिड तयार करतो. एवढं चांगलं सक्सेसफुल झालं की आता आम्ही तिरुपतीतून केस आणतो, चार चार ट्रक महिन्याला येतात, त्याचे अमिनो ऍसिड तयार होतं आणि स्वस्तात शेतकऱ्यांमध्ये पॉप्युलर झालं. जवळजवळ पन्नास हजार टन आता आम्ही भूसुरक्षा म्हणून खत तयार करतो, खूप पॉप्युलर झालं. आणि असे अनेक लोक कंपोस्ट खतं करतात, मला कोणतरी तुमच्यापैकी मगाशी सांगितलं. हां, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंजाबरावांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices. We name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. आणि हे कृषी क्षेत्रामध्ये करण्यामध्ये विशेषतः शिवाजी शिक्षण संस्थेने याच्यात मोठा पुढाकार घ्यावा अशी हर्षवर्धनजींना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे. आपण मला पुरस्कार दिला, मी पंजाबरावांच्या स्मृतींना अभिवादन करतो. माझी एवढी पात्रता नाही, पण आपण मला दिला याबद्दल आपले आभार मानतो. पण हा पुरस्कार मला पंजाबरावांच्या विशेषतः व्यक्तिमत्वातून जे काही काम त्यांनी केलं ते अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि ती सातत्याने करण्याचा प्रयत्न करीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. संजय खोडके नव्याने आमदार झाले आहेत, त्यांचंही अभिनंदन, शुभेच्छा. पी टी देशमुख होते तेव्हा मी विधानमंडळात होतो. अजितदादांना विचारा, आम्ही असलो काही येत नव्हते सभागृहात, जयंत पाटील घाबरणार, आम्ही नियम बसून बसायचो. हा, सातत्याने बीटी आणि मी बॅकलॉगवर एवढं भांडत होतो. एकदा तर सुशील कुमार शिंदे काल माझ्याकडे दिल्लीत आले होते, अधिवेशन घ्यायला लावलं त्यांना आम्ही निमाच्या बोटीत बसून. येणाऱ्या काळामध्ये हा Vidarbha सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे. विदर्भाच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि भारतातलं प्रगतशील, समृद्ध, संपन्न विभाग कोणता असेल तर तो Vidarbha आहे असं देशातल्या जनतेने आपल्याला म्हटलं पाहिजे. खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रातलं आणि कृषी क्षेत्रातलं पंजाबरावांचं हे स्वप्न आपण सगळे जण मिळून नक्की पूर्ण करूया. मी पंजाबरावांच्या स्मृतींना अभिवादन करतो, आपल्या संस्थेलाही धन्यवाद देतो. आज मला पाच वाजता मुंबईलाही कार्यक्रम आहे आणि अजून चार कार्यक्रम अमरावतीत करून जायचं आहे, त्यामुळे बाकीचे वक्ते बोलणार होते सगळे, पण माझ्या घाईमुळे थोडंसं कदाचित मला वाटतं त्यांनी आपणच म्हटलं, पण त्यांची क्षमा मागतो. पुढच्या वेळी जेव्हा येईल तेव्हा तुमच्या सगळ्यांची भाषणं मी जरूर ऐकेन. <laughs> पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद माननीय नामदार श्री गडकरी साहेब. आपल्या सर्वांग सुंदर, हृदयस्पर्शी आणि अभ्यासपूर्ण.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.